नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोरेगाव शहरात आता नो फ्लेक्स झोन, विनापरवाना फ्लेक्स लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. मुंबई उच्च न्यायालयात दाखल असलेल्या जनहित याचिकेवर न्यायालयाने संपूर्ण राज्यात शहरी भागामध्ये नो फ्लेक्स झोन करण्याबाबत निर्देश दिले आहेत. कोरेगाव शहरात शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारीपासून त्याची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे. विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लावून उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करण्याच्या विरोधात स्थानिक पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी विनोद जळक यांनी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता पत्रकारांना याबाबतची माहिती दिली. कोरेगाव शहरातून सातारा म्हसवड लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा जयसिंगपूर शिरोळ राज्यमार्ग जात असून उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे नगरपंचायतीने शासकीय विश्रामगृहापासून कुमटे फाट्यापर्यंत आणि सातारा जकात नाका ते DP Bhosale college या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग आणि राज्यमार्गाच्या दुतर्फा नो फ्लेक्स झोन केला आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरून उपनगरांमध्ये अन्य जाणारे रस्ते जसे की लक्ष्मीनगर रस्ता, केदारेश्वर रस्ता, आझाद चौक ते बाजारपेठ रस्ता, आझाद चौक ते नवीन ST stand रस्ता, साखळी पूल ते दत्तनगर रस्ता, साखळी पूल ते महादेवनगर रस्ता, साखळी पूल ते व्यापारपेठ रस्ता, RM Desai petrol pump ते गणेशनगर, RM Desai petrol pump ते कन्याशाळा, पंचायत समिती एकंबे रस्ता, पारखी क्लासेसपर्यंत, सरस्वती विद्यालय ते प्रोफेसर कॉलनी, सरस्वती विद्यालय ते विद्यानगर या उपमार्गावर 100 मीटर अंतरापर्यंत नो फ्लेक्स झोन तयार करण्यात आला आहे. खंडाळा शिरोळ जयसिंगपूर राज्य मार्गावर जुने हिंद भवन चौक ते रामलिंग रस्ता, जुने तहसील कार्यालय ते पूजा नर्सिंग होम, गोने आर्ट्स ते शांतीनगर, आदर्श शिवनेरी इमारत ते उपजिल्हा रुग्णालय, आदर्श शिवनेरी इमारत ते संभाजीनगर, सुभाषनगर मॅफको चौक ते सुलतानवाडी रस्ता, भगवा चौक ते सुलतानवाडी रस्ता, जुना नानानी पार्क ते श्रीराम भोजनालय ते भंडारी मैदान रस्ता, DP Bhosale college ते भंडारी मैदान कॉलनी या उपरस्त्यांवर 100 मीटर अंतरावर नो फ्लेक्स झोन तयार करण्यात आला आहे. फ्लेक्स फलक होर्डिंगच्या माध्यमातून चमकोगिरी करणाऱ्यांचे पीक वाढले आहे. त्यामुळे शहराचे विद्रुपीकरण होत असून या धोकादायक फ्लेक्स होर्डिंगमुळे अपघातही होत आहेत. त्यामुळे शहरी भागात प्रमुख मार्गांवर फ्लेक्स लावण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मनाई करण्यात आली आहे.
कोरेगावात मुख्याधिकारी विनोद जळक यांनी याबाबत आदेश काढले असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या थेट पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करणार आहे, असा इशारा दिला आहे. मुंबई उच्च न्यायालय, नगर विकास विभाग, मंत्रालय तसेच सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपंचायत हद्दीमध्ये होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर, पोस्टर्स आदी लावण्याबाबत नियम व मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याबाबत सूचित केले आहे. नागरी स्वराज्य संस्थांनी त्यांच्या हद्दीमधील अनधिकृत तसेच अधिकृत मात्र नियमबाह्य आकाराच्या व उंचीच्या धोकादायक जाहिरात फलक, होर्डिंग, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदींबाबत नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोरेगाव शहर आणि तालुक्यातील जाहिरातधारक, प्रिंटिंग प्रेसधारक, फ्लेक्स बोर्ड उभारणारे, मंडप डेकोरेटर्स यांच्या माध्यमातून कोरेगाव शहरात ठिकठिकाणी उभारलेल्या उभ्या फ्लेक्स बोर्डमुळे अपघात होत आहेत. तसेच शहराचेही विद्रुपीकरण होत आहे. त्यामुळे प्रमुख महामार्ग, राज्यमार्ग आणि अंतर्गत रस्त्यांच्या कडेला असणारे पथदिवे आणि विद्युत खांबांवर उभे फ्लेक्स, छोटे जाहिरात बोर्ड लावण्यास बंदी घालण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर मुंबई पोलीस अधिनियमानुसार गुन्हे दाखल करण्याचा इशारा मुख्याधिकारी विनोद जळक यांनी दिला आहे.